राजकीय घडामोडी सामाजिक विश्लेषण कृषी विभाग कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स सत्याचा प्रायोजक आहेत ऑफकिस स्टुडिओ म्युझिक अँड रेकॉर्डिंग स्टुडिओ दुमाला ऑडिओ ॲडव्हर्टायझिंग म्युझिक कम्पोजिशन रेकॉर्डिंग बॅकग्राऊंड म्युझिक मिक्सिंग अँड मास्टरिंग सर्व्हिसेस आता आपल्या पठाय भागात संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर तारखेपासून शासनाच्या दारोदार मी नियोजन पोहचा म्हणजे निवेदना पोचवल्याच्या नंतर आज जी रामटे साहेबांची प्रतिक्रिया आली ती फार अशी एखाद्या लहान मुलावाने उठून बोलावं अशी त्यांची ती प्रतिक्रिया आहे खऱ्या अर्थानं नामटे साहेब म्हटले की माझ्या मतदारसंघापर्यंत पाणी दिलेलं अरे दादा अहो दादा ते पाणी आणि धरणाचं काही सभा नसतं ते धरण होताना आमच्या पठार भागातले खरोखर मोलाचा वाटा आहे ज्यावेळेस त्या धरणाला वाळू नव्हते त्यावेळेस हजारो टनाने हजारो ब्रासने वाळू ते आमच्या जामूनपूर्त बुद्धी त्यामध्ये त्या गणपीर बाबाच्या सैदबाबाच्या दर्ग्याजवळ उचलली इथून पुढे जाऊन त्या ठिकाणी गव्हर्नमेंटने आक्षेप घेतला की आमची ही वन जमीन जाते ती देत नव्हते त्याच्या मोबदल्यात आमच्या शिंदोडी या गा शिंदेवाडी या गावची साठ सत्तर एकर जमीन आम्ही गव्हर्नमेंटला जमा केली खऱ्या अर्थानं ते पाणी आमच्या हक्काचं आहे आमच्या पठार भागाच्या हक्काचं आहे तुमच्या तालुक्यात धरण झालं म्हणून तुमचं झालं नाही तुम्ही उद्या त्याच्यावर पुढारपणा करू नका आणि पद येत आहेत जातायत काय मीही सा चार वर्ष जातो सरपंच राहिले तुमचे काय पंधरा दोन चार महिने तुम्ही राहिलेत परंतु तुम्ही ही भाषा वापरू नका ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आहे त्यांचा तळतळ घेऊ नका काय इथून मागच्या ज्यांनी तळतड घेतला त्या आमच्या गरोबाच्या दैवतांनी त्याला दाखवलं की तशीच बाडी तुमची आहे मलाही आता विधानसभेला तिकीट भेटणार नाही कागडावरची वेग आहे म्हणून गडी भेटली तर तुमचाही वैभव पिचड झाला राहणार नाही तेव्हा तुम्ही आमच्या पठार भागाच्या नादात लागू नका तर तुम्ही सावरगाव पठार सारवळी पठार माळेगाव लवली पठार डोळसने या गावाचा पा पासष्ट कोटी रुपयाची पाईपलाईन त्या धरणातून येत होती खऱ्या ते धरण या पात्र भागासाठी बांडलेलं आहे तुमची काय कोणाची जमिनी विमिनी गेल्या नाही अहो इथं जर पाणी आलं ओवरफ्लो झालं तर आमच्या वावरातून आमच्या नुकसानी होतं तुमच्या नुकसानी होत नाही तुमची तेवढी तुम्ही ठेवा ठेवाला तुझा जर पाऊस जागा झाला काय झालं तर तुम्ही ते पाणी खाली येऊन जाणार नाही असं नाही का तुमच्या भागात बांधलं म्हणजे तुमच्या तुमचाच झाला असं भाग नाही तो आणि तुम्ही काय सांगता मतदारसंघ मतदारसंघ आणि माझी म माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या पुण्याने तुम्ही आमदार झाला आहे त्यांनी इथून आम्हाला येऊन सांगितलं आहे की बाबा माणूस हो आपला आहे गरीब आहे निवडून द्या कामाचा माणूस आहे आणि आज तुम्ही त्यांची पारणे फेडते म्हणजे ज्याचं अन्न खायचं त्याच्यावर तंगडावर करायचं अशी तर तुमची अवस्था मी तुम्हाला विनंती करतो ही भाषा सोडा आणि ही पठारा भागाच्या काही नादाला लागू नका झालं इथंच गप्पासा आम्ही शासनासंघ भांडू नियमात भांडण करून आम्ही पाणी घेऊ आणि पाणी घेतल्याशिवाय तर मी राहणार नाही कारण ते आमच्या हक्काचं आहे मी इथे लोकांना सांगितलं आहे बाबा मी उपोषणाला बसलो आहे ज्यावेळेस पाणी खाली येईल तेव्हाच मी उपोषण सोडेन नाही आलं तर मला इथं मरू द्या मेलं तर इथंच दहन करा आणि आत्ता हे सांगतो की तुमची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर मी लोकांना हे सांगेन की बाबा मला मरू द्या मेलो तो याला जबाबदार रात्री लांबटे साहेब आणि माझा अंतविधी लांबटे साहेबांची इथे करा कारण आज जे आहे आज जे आहे आणि शांततेच्या मार्गाने आम्ही उपोषण करतोय आम्ही कोणाच्या हक्काचं मागत नाही आमच्या हक्काचं मागतो आहे जरा उचका दप्तर उचका मागं पुढे जा एखाद्या याच्यासारखं बार बारीक सारख्या मुसकून बोलायला सुटू नका काय आम्हाला लय वाईट तीट बोलता येतं परंतु शेवटी आम्ही आता मर्यादा पाहतोय अरे तुम्ही त्या खरेदारामध्ये येऊन खरीदाऱ्यामध्ये येऊन सांगितलं तुम्ही तुम्हाला पाणी नक्की देईन त्या उद्घाटनाच्या टायमाला मी होतो ना माझ्या बाजूलाच होतं तुम्ही आठवा जरा खंडोबाच्या दरबारी आपण काय बोललात आणि आज काय बोलताय ही आपली नियती नाही आपण जरा त्या महाराष्ट्रशाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा